बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात walmik karad आरोपी आहे. सध्या walmik karad तुरुंगात आहे. त्याच्यावर मकोका कायद्यानुसार कारवाई देखील करण्यात आली आहे. मात्र फरार काळात walmik karad नेमका होता कुठे या अनुषंगाने सध्या पोलीस चौकशी करत आहेत. तो नेमका कुठे राहिला, कारण आपण पाहिलं असेल walmik karad पुण्यातील सीआयडी ऑफिसमध्ये शरण आला होता, त्यामुळं पुण्याचं कनेक्शन समोर आलं होतं आणि त्याच अनुषंगानं पुण्यातील भाजपचे माजी नगरसेवक Datta Khade यांना देखील सीआयडीनं चौकशीसाठी बोलावलं होतं. काल त्यांची केज शहरामध्ये चौकशी देखील झाली. भाऊ, नेमकं काय झालं? तुमचे आणि वाल्मिक कराडचे काय संबंध आहेत?
संबंध माझे आणि त्याचे कुठले नाही, ना मैत्रीचे ना कुठले घनिष्ठ संबंध आहे. तो साहेबांचा कार्यकर्ता आणि मी देखील साहेबांचा कार्यकर्ता. आम्ही कधीतरी बीडला जायचो, त्यावेळेस त्याला माहिती होतं की हा Datta Khade पुण्याचा कार्यकर्ता आहे साहेबांचा, आणि मला माहिती होतं की हा बीडमधला साहेबांचा जवळचा कार्यकर्ता आहे. याच्या पलीकडे आमची कुठलीही ओळख नव्हती. मला मिळायची किती वेळ तिथं गेलो तो आम्ही 1.5-2 तासापेक्षा तिथं थांबू शकायचो नाही.
बरं,
साहेबांना भेटायचं, आई साहेबांचं दर्शन घ्यायचं आणि आपलं निघायचं.
ओके.
याच्या व्यतिरिक्त काही हे नव्हतं ना.
मग काल तुम्हाला सीआयडीनं बोलवलं होतं, तुमची बराच वेळ चौकशी सुद्धा केली. नेमकं कारण काय होतं, तुम्हाला बोलवण्यामागचं कारण काय होतं आणि नेमकी सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला अशी कुठली प्रश्न विचारले?
नाही, हेच प्रश्न विचारत होते. तो इथं हजर झाला, मग तो इथं होता का, कुठं होता, कोणी ठेवलं, तुम्ही ठेवलं का, हा एक प्रश्न होता. त्याच्या प्रॉपर्टी विषयी फर्ग्युसन रोडच्या तो एक प्रश्न होता. माझ्या मुलाच्या लग्नात ही लोक आली होती, असे बरेचसे प्रश्न त्यांनी विचारले. त्याची मी समाधानकारक उत्तरं त्यांच्या दृष्टीने वाटली, त्यामुळं त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आता गेले तरी हरकत नाही.
ओके.
तरी देखील मी त्यांना सांगितलं की त्यांना माझा नंबर दिला, त्यांचा नंबर मी साहेबांचा घेतला आणि साहेबांना सांगितलं कधीही काय वाटलं तर तुम्ही मला कधीही बोलवा, मी तुम्हाला पूर्ण सहकार्य करायला तयार आहे.
तुम्ही आता तुमच्या मुलाच्या लग्नाचा उल्लेख केलाय, खरंच walmik karad आला होता किंवा इतर तुमच्याकडे जे कोणी इन्व्हाइटीज असतील, तुम्ही त्यांना निमंत्रित केलं असेल, त्यांच्यासोबत हा आला होता?
मी त्याला पत्रिका पण दिलेली नव्हती. काय बीडच्या म्हणजे त्या भागातल्या फक्त पंकजाताई माझ्या मुलाच्या लग्नाला आल्या होत्या.
बरं,
काय, आणि तिथेही त्यांनी मला विचारलं की आले असतील, पण तो म्हटलं मला आले असतील तर मला भेटले तर पाहिजे, स्टेजवर येऊन मला भेटले पाहिजे, मुला मुलीला भेटले पाहिजे. तसा कुठलाही हे झालेलं नाहीये. आणि मी पहिली गोष्ट मी बोलवलोच नव्हतं.
ओके. अजून एक प्रश्न, तुमचं आणि वाल्मिक कराडचं कधी बोलणं झालं, कधी काही संभाषण झालं का?
माझं आणि त्याचं संभाषण नाही, माझा नंबर त्याच्याकडे आहे का नाही मला माहित नाही, पण त्याचा नंबर माझ्याकडे नाहीये आणि कधीही त्याचं माझं कुठल्याही विषयात बोलणं नाही आणि काही नाही.
बरं, ओके. अजून एक प्रश्न, तुम्ही प्रॉपर्टीचा उल्लेख केला. फर्ग्युसन रस्त्यावरील जी प्रॉपर्टी आहे जी वाल्मिक कराडनं संगीता जाधव नामक महिलेच्या नावावर घेतल्याचा उल्लेख होतोय आणि ती प्रॉपर्टी घेताना तुम्ही मध्यस्थी केली असा एक आरोप जे आहे तो सध्या तुमच्यावर आहे.
बरोबर आहे. मी तिथेही CIDच्या ऑफिसरांना सांगितलं, जर असं असतं काय तर मी तर सांगतो की माझा काही संबंध नाहीये, मी तिथं कुठेही हे केलेलं नाहीये आणि असं असेल तर तुम्ही माझ्यापेक्षा तिथला जो बिल्डर आहे तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती देईल ना की बाबा दत्ता खाडेंचा फोन आला होता का datta khade स्वतः आले होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की 10 रुपये नाही 8 रुपये घ्या, 7 रुपये घ्या.
बरं, ओके,
काहीतरी मी केलो तर मध्यस्थी कशासाठी करतो माणूस? तुम्हाला एखादा फ्लॅट घ्यायचा आहे आणि माझ्या एरियात आहे तर तुम्ही सांगणार ना दत्ता भाऊ इथं फ्लॅट घेतो, थोडं फार कमी झालं तर बघा.
बरोबर, बरं,
असं काहीच नाही झालेलं ना. आणि झालं असेल तर तुम्ही त्या बिल्डरला विचारा, बिल्डर तुम्हाला सांगेल ना.
ओके, काहीच नाही.
हा.
मग दत्ताभाऊ, एक प्रश्न पडतोय. तुम्ही म्हणता वाल्मिकरांची माझी फक्त तोंड ओळख आहे, कधी आमचं बोलणं झालं नाहीये. ज्या प्रॉपर्टीच्या वरून चर्चा सुरू आहे, वाद सुरू आहे, त्याच्यात देखील तुमचा काही संबंध नाहीये. मग असं असताना दत्ताभाऊचं नाव येण्याचं कारण काय?
राजकीय हे पण असू शकतं षडयंत्र त्याच्या मागं. महापालिकेचे इलेक्शन आलेले आहेत, मी 3 टर्म झाले इथं नगरसेवक आहे, 1 टर्म मी होतो, 2 टर्म माझी पत्नी आहे काय, आणि त्यामुळं राजकीय हे आहे की बाबा कोणाला तरी असं वाटू शकतं की बाबा हा बाजूला झाला तर आम्ही निवडून येऊ शकतो.
बरं,
नाही म्हटलं तरी प्रभागात बऱ्यापैकी मला मानणारा वर्ग आहे.
ओके.
हा, मी गेली 15 वर्ष इथं काम करतोय, घराघरात माझं काम आहे काय, आणि त्यामुळं साहजिक आहे का विरोधी पक्षातले असतील किंवा माझ्या पक्षातले असतील की हा बाजूला झाला तर आम्हाला तिकीट मिळेल किंवा असं.
कोण असू शकतं? तुम्ही म्हणताय कुणावर राजकीय याच्यातून हे कदाचित हा संपूर्ण झाला असेल.
बरोबर.
कोण आहे जे दत्ताभाऊला राजकारणातून बाजूला करू इच्छित?
नाही नाही, हे आता कळणार नाही, पण आज ना उद्या कळत, आज ना उद्या कळेल.
अच्छा, अच्छा,
आणि तो काही ठीक आहे, ती प्रत्येकाची इच्छा असणं काही वावगी नाहीये, कारण प्रत्येक जण राजकारणात काम करत असतो, काहीतरी मिळवणे असं मिळवावं अशी तिची अपेक्षा असते.
ओके,
तर ठीक आहे, तुम्ही बाजूला झाले तरच मला चान्स मिळेल ना, असं थोडस असू शकतं.
अच्छा,
ते काय वावगं आहे असं मी मानत नाही.
ओके.
ठीक.
अजून एक प्रश्न, तुम्ही मगाशी बोलताना म्हणाला होतात की माझी आणि वाल्मिक कराडची जात एकच असल्यामुळे कदाचित मला टार्गेट केलं जातं.
हा, कसं मी 2-3 गोष्टी सांगितल्या ना की ते पण साहेबांचे कार्यकर्ते, मी साहेबांचा कार्यकर्ता, ते वंजारी समाजाचे, मी पण वंजारी समाजाचा काय, तर ते थोडंसं कुठंतरी साम्य असल्यामुळं की असं वाटू शकतं ना की यांच्याकडे असू शकतात.
ओके, ओके, अच्छा.
काय असू शकतात. ज्या वेळेस डिपार्टमेंट चौकशी करतं किंवा तपास चालू करतं त्यावेळेस काही गोष्टी ग्राह्य धरूनच तपास होतो ना, की बाबा इथं गेलं तर काहीतरी मिळू शकतं, इथं गेलं तर काहीतरी मिळू शकतं.
अच्छा.
पण तसं असतं ना तर ते लगेच पकडलं गेलं असतं.
असं काही नाही. खरं तुम्ही म्हणाला की वाल्मिक कराडविषयी तुम्हाला प्रश्न विचारले, म्हणजे तो फरार असताना तुमच्याकडे आला होता का, तुम्ही त्याला आश्रय दिला होता का, त्याची राहण्याची खाण्याची व्यवस्था कोणी केली, असे अनेक प्रश्न विचारले. तुम्ही उत्तर दिली, काय उत्तर दिली आणि त्या उत्तरानं सीआयडीच्या अधिकाऱ्यांचं समाधान झालं?
समाधान झालं म्हणून त्यांनी मला सोडलं ना.
बरं.
काय आणि उत्तर म्हणजे तो आलाच नाही माझ्याकडं.
ओके.
काय आणि मी कुठं ठेवायचा प्रश्न नाहीये. ज्या वेळेस हे कोणी ताब्यात, मी जरी होतो ताब्यात आल्यानंतर आहे ना पोलिसांच्या सगळं सांगायला लागतो, सगळं आणि सगळं खरं सांगतात.
बरं.
कारण खरं नाही सांगितलं तर तिसरं शस्त्र असतं त्यांच्याकडं, ते पण वापरलं जातं काय सगळ्यात शेवटी.
ओके. बरोबर.
तर त्या दृष्टीने कोणी एकदा एक लक्षात ठेवा, एकदा आऊट झाला ना माणूस की मग तो सगळं सांगून मोकळा होतो. कारण न सांगता हाल करून घेण्यापेक्षा सांगून ते सगळं संपवलेलं कधी पण चांगलं असतं.
ओके.
त्यामुळं तो काही प्रश्न नाहीये. जर मी त्या ह्याच्यात कुठं असतो किंवा माझ्याकडे ही लोक असती तर त्या लोकांनी पण लगेच सांगितलं असतं की आम्हाला दत्ता खाडेंनी ठेवलं, अमुक ठिकाणी ठेवलं.
ओके.
ते सगळी चौकशी होती, फार तळात पाताळात जाऊन चौकशी करतात.
ओके. ओके.
त्यामुळे तो
तुम्हाला नेमकी नोटीस कधी आली होती आणि जवळपास किती वेळेस तुम्ही त्या सीआयडीच्या अधिकाऱ्यांसोबत होता?
19 तारखेला 19 तारखेला मला नोटीस आली. 19 तारखेला मुरली अण्णांचा कार्यक्रम होता. तो कार्यक्रम 6:30 वाजता संपला. त्याच्यानंतर मी केंद्रला गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता मला तिथं हजर व्हायचं होतं.
ओके.
तिथं गेलो, त्यांना भेटलो. 1.5-2 तास माझी चौकशी त्यांनी केली. काय गेल्यानंतर त्यांना भेटलो मी, ती नोटीस दिली की असं असं मी दत्तात्रय खाडे आणि असं असं तुमचं हे आलं म्हणून भेटायला आलो.
ओके.
ठीक आहे म्हटले, 5 मिनिटं बसा, साहेब येतील. साहेब आल्यानंतर त्यांनी मला बोलून घेतलं, बाकीचे प्रश्न विचारले. ज्या वेळेस त्यांना असं वाटलं की नाही ठीक आहे, आणि पोलीस अधिकारी त्यात CIDचे अधिकारी खूप हुशार आणि चाणाक्ष असतात. काय एक मिनिटात कळतं की हा माणूस खरं बोलतोय का खोटं बोलतोय. ज्यावेळेस त्यांची हे झाली, खात्री झाली की नाही याच्यात काही तथ्य नाही, त्यावेळेस मला सांगितलं जावं तुम्ही आता.
तर आपण पाहू शकता, हे होते दत्तात्रय खाडे, पुण्यातील संतोष, पुण्यातील walmik karad संदर्भात ज्यांची काही चौकशी होती त्यांची देखील काल सीआयडी ऑफिसमध्ये यांची चौकशी करण्यात आली. मात्र या संपूर्ण प्रकरणात आपला कुठेही सहभाग नाही आणि सीआयडीच्या अधिकाऱ्यांना आपण सहकार्य केलं आणि इथून पुढेही सहकार्य करत राहू असं त्यांनी सांगितले. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.